हत्याबंदी कायद्यातील जाचक अटी रद्द कराव्यात या मागणीसाठी भव्य मोर्चा निघालाय. पशुपालक, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या कृती समितीकडनं मोर्चा काढण्यात येतोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात भारतीय राष्ट्रध्वज, तिरंगा, निळा, भगवा आणि पिवळे झेंडे आलेले आहेत. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पूनम गेट असा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये Solapur शहर आणि जिल्हाभरातून हजारो लोकांचा सहभाग पाहायला मिळतोय.
सोलापुरात पशुपालक, शेतकरी व कुरेशी समाजाच्या वतीनं जो आहे तो भव्य असा मूक मोर्चा सोलापुरातून काढण्यात आलेला आहे. सदरचा जो मोर्चा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पूनम गेट जिल्हा परिषद परिसरात काढण्यात आलेला आहे. गोवंश हत्याबंदी कायद्यातले जे काही नियम आहेत ते शिथिल करण्यात यावेत. गोरक्षक जे आहेत त्यांच्याकडून जो आहे तो जी कुरेशी समाजाच्या लोकांची अडवणूक केली जाते असा देखील ठपका जो आहे तो कृती समितीच्या सदस्यांनी लावलेला आहे. एकंदरीत या सर्व बाबी काय आहेत हे आपण आयोजकांकडून जाणून घेऊयात. काय सांगाल?
हा मोर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, व्यापाऱ्यांना न्याय देण्यासाठी हा मोर्चा आहे.
हा जो मोर्चा आहे, गेले पंधरा दिवस वीज बेपच्या विरोधात महाराष्ट्रातील कुरेशी समाज, शेतकरी समाज.
एकंदरीत की जे आहे ते शेतकरी समाज आहे, कुरेशी समाज जो आहे तो रस्त्यावरती उतरलेला आहे. काय तुम्ही आज मोर्चात सहभागी झालाल, काय सांगाल?
एकीकडे बघताय की कुरेशी समाजाचा हा मोर्चा नसून हा सर्व शेतकरी, शेतमजूर, काबाड करणाऱ्या लोकांचा मोर्चा आहे. सरकारकडे वीस मागण्याचं निवेदन या माध्यमातून सरकारला देण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, बाकीच्या लोकांना सुद्धा या संदर्भात चर्चा केलेली आहे. एकंदरीत वीस दिवसांपासून यांचा सर्व व्यवसाय बंद आहे. अनेक शेतकऱ्यांचे जे ना जनावर हे शेतामधूनच पडून आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या मुलींचं लग्न असेल, कर्जापायी शेतकरी आत्महत्या करतात, ते थांबावं म्हणून हा मोर्चा आहे. शेतकरी खरेदी विक्री सुरू करावी, हे व्यवसाय सुरू झाला तर आपोआप शेतकऱ्यांचा सुद्धा ज्यांना भलं होईल या दृष्टिकोनातून हा मोर्चा काढण्यात आला.
एकंदरीत की कुरेशी समाजाचे नागरिक असतील किंवा शेतकरी असतील किंवा जे कृती समा कृती समितीची जे लोक असतील की त्यांच्याकडून या मोर्चाला जो आहे तो उत्स्फूर्त असा जो आहे तो पाठिंबा दर्शवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उजब सह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.